त्याच्यामध्ये अनफॉर्च्युनेटली बरेचशी लोकांची मृत्यू पण झालेली आहे याच्यामध्ये काही लोक जे ते महाराष्ट्राचे सुद्धा आहे आणि हा पैकी दोन लोक जे आहे ते पुण्याचे आहे ज्याची अनफॉर्च्युनेटली कालच्या मृत्यू झालेली आहे काल, काल संध्याकाळी पासून पुणे जिल्हा प्रशासन राज्य शासन आणि जम्मू अँड काश्मीरचे जिल्हा प्र राज्य प्रशासन त्याच्यासोबत आमचा कंटिन्युअसली कॉर्डिनेशन चालू आहे याच्यामध्ये जे अनफॉर्च्युनेटली जे दोन लोकांची मृत्यू झालेली आहे त्याचे शव आज आम आज, आज, आज आपल्या जिल्ह्यामध्ये संध्याकाळी प्लेनद्वारे सहा वाजता पोहोचणार आहे त्याच्यानंतर आम्ही त्याचे पुढचे अंत्यवधी याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रशासन आणि त्याचे जे नातेवाईक आहे त्याच्यासोबत कोऑर्डिनेशन करून त्याचे नियोजन करत आहोत याच्याशिवाय आपले जिल्ह्याचे बरेचसे जे लोक आहेत ते जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले होते तर त्याचीही माहिती आम्ही काल संध्याकाळी पासून घेणे सुरुवात केली होती त्यासाठी एक डेडिकेटेड नंबर सुद्धा आम्ही लोकांना दिला होता आणि जम्मू अँड काश्मीर प्रशासनचे जे नंबर आहे व्हॉट्सअप नंबर आणि फोन नंबर तेही लोकांना उपलब्ध करून दिले होते त्याच्याद्वारे आपले जिल्ह्याचे जे त्याचे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकाची माहिती त्या नातेका नातेवाईकाद्वारे आमच्याकडे कालपासून माहिती जी जे आहे ते आतापर्यंत संकलित झालेली आहे त्याच्यामध्ये जवळपास दोनशे चौसष्ट लोकांचे नाव जे सध्या जम्मू अँड काश्मीरमध्ये आहे त्याचे नाव आमच्याकडे आलेले आहे ते वेगवेगळे ठिकाणी आहे काही लोक जे आहेत ते इंजर्ड आहे ते हॉस्पिटलमध्ये आहेत त्याची परिस्थिती स्टेबल आहे आम आम्हाला जम्मू अँड काश्मीर एडमिनिस्ट्रेशन कडून माहिती मिळाली आहे याच्याशिवाय बरेच ठिकाणी काही हॉटेल्समध्ये आणि इतर ठिकाणी आहे त्याच्यासोबत आमचं कॉर्डिनेशन झालेलं आहे असे दोनशे चौसष्ट लोकांचे नाव आमच्याकडे आलेले आहे आणि याच्याशिवाय अजून काही नाव याच्यामध्ये ॲड होणार आहे तेही आमचा कंटिन्युअसली कोऑर्डिनेशन चालू आहे सकाळी आम्ही आदरणीय डी सी एम सर त्याच्याशिवाय चंद्रकांत पाटील सर त्याच्याशिवाय आपले जे इत, इतर जे लोकप्रतिनिधी आहे वेगवेगळे एरियाचे त्याच्यासोबत बोलणं झाला सी एम सराची जी टीम आहे त्याच्यासोबत सुद्धा आमचं बोलणं झालं आहे सकाळी आमच्या मुरलीधर मोहोळ सोबत बोलणं झालेलं आहे आता आमचं हा नियोजन चालू आहे की आज संध्याकाळी याचे शेव येतील त्याचे अंत्यवेधी जे आहे ते व्यवस्थितप्रमाणे आपण पूर्ण करून घेऊ आणि बाकी जे लोक जम्मू अँड काश्मीरमध्ये अडकलेले आहेत त्यासाठी डेडिकेटेड फ्लाईट उद्या किंवा परवा किंवा दोघे दिवस चालू करून आणि सर्व लोकांना परत सेफ्टी सेफली हो। या जिल्ह्यामध्ये आणले त्याच्यावर आम्ही सध्या कोऑर्डिनेट करत आहोत आणि या कॉर्डिनेशन मध्ये सर्व प्रशासन आपल्या जिल्ह्याचा आपले राज्याचा सर्व मंत्री आणि याच्यासोबत जम्मू आणि काश्मीर प्रशासन अशाच जे आहे ते सध्या चालू आहेत फोर वाढू शकतो हा आणि डेथ जे आहे ते अनफॉर्च्युनेटली दोन लोकांची आहे आणि जे त्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये आपले जिल्ह्याचे जे लोक आहे त्याची सध्या जे आकडेवारी आमच्याकडे आतापर्यंत संकलित झालेली आहे ते दोनशे चौसष्ट आहे आणि याच्यामध्ये नक्की वाढ होणार आहे कारण अजून आमच्याकडे काही लोकांचे फोन आलेले ज्याचा याच्यामध्ये समावेश नाही आहे त्याचे आमचे शो चालू आहे की ते कुठल्या ठिकाणी आहे अॅक्च्युली हे लोक जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी आहे सेफ आहे पण ते काही मध्ये आहे काही ज्या ठिकाणी गेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी आहे त्यासोबत आमच्या कॉर्डिनेशन चालू आहे चालू आहे त्याच्या नातेवाईकांनी त्याचे नंबर आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे त्या नातेवाईकाद्वारे आम्ही त्याचे नंबर घेऊन त्यांना फोन केला होता आणि त्यांना फोन करून विचारलं की तुम्ही कुठल्या ठिकाणी आहे आणि ते माहिती घेऊन आम्ही जे जम्मू आणि काश्मीरचे जे प्रशासन आहे जे डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहे त्यांना ते माहिती पाठवलेली आहे की आमच्या जिल्ह्याचे लोक तुमच्या या ठिकाणी आहे तर त्यांना परत आणण्यासाठी आमची मदत करावं तर त्याचं चांगलं कॉर्डिनेशन आमच्यासोबत चालू आहे लोकेशन आयडेंटिफाय झालेली आहे आता पुढचं आमचा हाच आहे की त्यासाठी डेडिकेटेड एअरलाईन चालू करून आणि त्यांना परत आणू करतात जखमीची संख्या आमच्याकडे आतापर्यंत माहिती आली त्याच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आहे त्याच्याशिवाय जवळपास सहा सात असे लोक आहेत जे इंजर्ड आहेत त्याची एक्झॅक्ट माहिती आमच्याकडे म्हणजे गोल्या लागलेद्वारे आहे किंवा दुसरे कारण आहेत ते आमच्याकडे अजून परफेक्ट माहिती नाही आहे तर ते परफेक्ट माहिती आमच्याकडे आली की मी मीडिया सोबत शेअर करून देश त्याच्यामध्ये दोन लोक आहेत दोघेही पुरुष आहेत एक दोघे पुरुष आहेत त्याचे नाव मी घेत नाही पण दोन पुरुषाचे यात मृत्यू झाले ते कोथरूड भागाचे तर आमच्या विधीचं प्रोटोकॉल काय असेल तेच आम्ही आता सध्या त्याचीच प्लॅनिंग मध्ये आहे की संध्याकाळी सहा वाजता सात वाजता दरम्यान त्याचे बॉडीज येतील आणि त्याच्यानंतर पुढचा एक टाइम टेबल शेड्युल आम्ही तयार करतोय की कुठला प्रोसेस कसे असतील तर ते आमच्याकडे तयार झालंय की मी आपल्या प्लेस नोट द्वारे आपल्याकडे पाठवून देतो आपल्या इंटरने मार्फत त्यांना आणलं जातं एअरलाईन द्वारे येतो ना आपली आपलीच यंत्रणा एअरलाइन चे आलेले त्याच्याद्वारे केंद्र शासनाच्या मदतीने आपल्याकडे घेतले पुण्यामध्ये माहिती संख्या सांगितलं ना की त्याचे आम्ही काल माहिती आपला जे नंबर वगैरे शेअर केले ते नातेवाईक आहे किंवा काही जे आपले एजन्सीज आहे त्याच्याद्वारे आणि तिथले जिल्हा प्रशासन त्याच्या सर्वद्वारे आपल्याकडे माहिती आलेली थँक्यू 哎。